अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्षाचा झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला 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 एकदा काय एक थांब, काय होतं जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव आहे, तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एक मिनिट, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांना, पिढीला पण कळलं पाहिजे की किंवा कुणी तुमच्याकडे आलं, कशी बारामती, पुढं कसं झालं, मग कशा इमारती होत गेल्या, पहिली बारामती कशी होती, नंतर इमारती कशा झाल्या. पूर्वी टांगे असायचे, घोडागाडी, त्याच्यातनं जाय, अशा त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण तिथं करणार आहोत. त्याच्यामध्ये बारामती शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं आपण तिथपर्यंत जायचं. मी तुम्हालाही सगळ्यांना सांगेन की मतदारांच्यापर्यंत जाल, जिथे जिथं तेव्हा चर्चा कराल. अनेकदा काही वेळेस भूमिका मांडण्याची वेळ तेव्हा विकासाचा वेग कसा राहतो. आणि मला काहींना सांगायचं आहे की तुम्हाला इथं नेमलेलं असलं तरी बारामतीला फार शिकवायला जाऊ नका सुरेशराव, लय पुढची बारामती, माझं ऐकत नाही तर तुम्हाला तर कधीच कुलून टाकेल. त्याच्यामध्ये त्यांच्या कालाने घ्यायचं, असं असं तसं तसं, ते तसं करतच जावं लागेल. तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सांगायला लागला तर ही कोण टिकोजीराव आलाय मला सांगायला, तर असं करून लावतील मार्गी, ते तसलं काय करू नका. फार लो प्रोफाईलनी जमिनीवर पाय ठेवून, काका रे बाबा रे दादा रे मामा रे का, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण का करू शकलो. खरं पवार साहेबांच्याकडे कधी साहेबांनी अर्थ खातं ठेवलं नाही. साहेबांच्याकडे मुख्यमंत्रीपद असायचं, साहेबांनी उद्योगमंत्री सांभाळलं, कृषी मंत्री सांभाळलं, शिक्षण मंत्री सांभाळलं, अन्न नागरी पुरवठा पण काही काळ पवारसाहेब महाराष्ट्राचे मंत्री होते, गृहमंत्री होते. असे वेगवेगळी खाती मी आत्ता नावं घेतली ती सगळी सांभाळ. राज्य शिष्टाचार होतं, प्रसिद्धी होतं.
अरे तुझी बारामतीचं चाल महाराष्ट्र. अनिल काटकर, मी दिल्लीचं नाही बोलत, मी मुंबईचं बोलतोय, महाराष्ट्राचं. संरक्षण मंत्री माझ्या माहितीप्रमाणे कदाचित भारत सरकारमध्ये, मी महाराष्ट्र सरकारचं सांगतोय कारण मी पण भारत सरकारमध्ये काम केलं नाही. तर मला सांगायचं तात्पर्य हे होतं की अर्थ मंत्रालय माझ्या ताब्यात आल्यानंतर लक्षात आलं की अर्थ मंत्रालयातलं निधी विकासाकरता कसा देता येतो, विकासाच्या करता आपण जलसंपदा चालवलं, ऊर्जा चालवलं, ग्रामविकास चालवलं, पाणी पुरवठा स्वच्छता खातं चालवलं, फलोत्पादन चालवलं, आपण ऊर्जा झालं सांगितलं, ही सगळी खाती आपण चालवली, एक्साईज चालवलं काही दिवसाकरता. पण हे अर्थ नियोजनला आणि आता ते पेपरला काही काही येतं की अर्थाच्याबद्दल कोणतरी काहीतरी बोललं, बोलणाऱ्याला बोलू द्या, त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी करा, ती तिकडचं काय असेल ते आमचं आम्ही बघू. बोलणाऱ्यांनी काय बोलावं कसं बोलावं ते वरिष्ठ पातळीवर त्याच्या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी होईल. परंतु खरोखरीच आपल्या भागाचा कायापालट करण्याच्या करता आपल्याला अर्थ म्हणजे विभाग आणि नियोजन, प्लॅनिंग आणि फायनान्स म्हणतात, हा त्या ठिकाणी उपयोगी पडला आणि त्याच्यातनं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर बारामतीची जनता भक्कमपणे राहिली. आणि हे आपल्याला मतदारांना सांगावं लागेल, विकास करून दाखवण्याची हिंमत आणि धमक आपल्यात हे आपण गेल्या 30 वर्षात सिद्ध केलेलं आहे. आणि इतक्या अधिकाऱ्यांना मी ज्यावेळेस बोलतोय त्यावेळेस तुम्ही पण तितक्याच अधिकाऱ्यांनी त्या मतदाराला सांगण्याचं काम केलं पाहिजे. कारण मी आज राज्यभर फिरतोय, मंत्रालयात मला कामकाज करता वेळ द्यावाच लागतो, कारण सगळ्यात जास्त फाईल ह्या मुख्यमंत्र्यांकडे येतात, कारण तेच मुख्य असतात. परंतु 2 नंबरच्या फाईल ह्या अर्थमंत्रालयाकडे येतात, अर्थमंत्री आणि मग नंतर ते मुख्यमंत्र्यांच्याकडे असं ते जातं. पण इथून पुढच्या काळात देखील आपल्याला त्याच पद्धतीनं काम करायचं आहे. हे करायचं नाही करायचं सगळं ते तुमच्या हातात आहे, कारण मी पण शेवटी माणूस आहे. मला पण कधी कधी विचार येतो की बाबा एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता, तर मग आपण पण आता 33-34 वर्ष झालीत, मी तर आता दुसऱ्यांना खासदार करू शकतो, राज्यसभा दुसरा देऊ शकतो. आत्ता नितीनला दिली, त्याच्या आधी मी नाही परंतु पार्लमेंटरी बोर्डाने सुनेत्राला दिली, त्याच्या आधी आम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांना दिली वगैरे वगैरे. आमदार पण मध्ये राजेश विटेकरला केलेलं तुम्ही पाहिलं, त्याच्या संदर्भामध्ये त्या शिवाजीराव गर्जे अनेक वर्ष पक्षाचं काम करतात, त्यांना आपण केलं. आता ह्याचं काय होतं मला माहीत नाही अजून, ह्याचं राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता 65 वर्षाचा झालो, आपण पण तसंच समाधानी, आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक एक मिनिट, मला तुम्हाला मला मला एकदा काय एक थांब, काय होतं जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव, तानाजीराव एक मिनिट, एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे कुठं, एक मिनिट, आणि मग एक मिनिट, मग तुम्ही माझी 91 ते 2024च्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना, त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांनो, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न थांब रे एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोड रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चाललीत माहिती आहे? 750 कोटी बारामती शहर सोडून. कशाला म्हणतात 750 कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिलेत, मी मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतंय, 1000 कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतंय. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, Punyashlok Ahilyadevi Holkar Baramati medical college, Ayurvedic college, अशीच एक जागा कितीतरी जण मेडतवरून जात होते. काय होतं त्या जागेत? येड्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. गृहनिर्माण संस्थेची जागा, माडाची जागा, त्यांना दुसरी पर्यायी जागा दिली. तिथं मेडतकर पण म्हणतात दादा हे राव कसं काय उभं राहायला कळतच नाही.
होतं काय, सहजच उभं राहतं. आता मधी केशवराव जगताप आले, म्हणले दादा मला माझे शिक्षण संस्थेतले रस्ते डांबरीकरण करून द्या. एक रुपया केशवरावचा न घेता सगळे रस्ते डांबरीकरण करून दिले. एक रुपया माळेगाव कारखान्याचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं थांब रे एक मिनिट. त्याच्यामध्ये मधी माझ्या बारामती शहरातनं आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जळोचीच्यापर्यंत लाईनिंग केलं का, तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं. मला रस्ता रुंद पाहिजे होता, वरनं जाताना लोकांना चालायला यायला. ह्याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर, ह्याच्या आधी बारामतीच्या कॅनलवरून चालत असताना काय अवस्था होती आणि आता बारामतीच्या दोन्ही बाजूने अजून सगळी कामं व्हायची, ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बाबा हे पण बारामतीत एका अजून कुठं आहे, अशा पद्धतीनं. परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल, आपला इतर वेगवेगळ्या गरीब खंडोबा नगर असेल, आपला कसबा असेल, ह्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घरं बांधण्याच्या बद्दलचं त्याला EWS म्हणतात, इकॉनॉमी विकर सेक्शन, ह्यांच्याकरता स्कीमा खूप चांगल्या चांगल्या आल्या. पंतप्रधानांनी यंदा 3 कोटी घरं बांधण्याचा कार्यक्रम देशाला दिला. आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय, त्याच्यातनं आपण 50 लाख लखपती दिदी करायचं ठरवलंय महाराष्ट्रात. त्याच्यातलं जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील, आपल्या जिल्ह्यात कशा होतील, हेही आपण बघितलं पाहिजे. भाषणं करून नुसते हे वाढत नाही, काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही. मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी मंडई, जुनी जुनी जिथं पूर्वीच्या सभा व्हायच्या त्या भाजी मंडईतलं काम मला करून दिलं नाही लवकर, नाहीतर आत्तापर्यंत ती बिल्डिंग झाली असती. आणि एवढं चारी बाजूला सुंदर रस्ते बिस्ते सगळं. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना आत्ता गाळे मिळालेले त्यांना कुणालाच वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पर्याय व्यवस्था करणार म्हणजे करणार. पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडं जरा मोठं झालंय का, इकडं टाका गाडा, इकडं काहीतरी टपरी टाका, असंही नाही झालं पाहिजे ना. आज मी पार माझ्या मळतपासून मेडतपर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली, त्याला प्लम वॉल म्हणतात. प्लम वॉल पुण्याच्या भागात, आता पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु तो 1000 कोटीचा प्रोजेक्ट आहे. नदी ही आपल्याला बहुउद्देशीय सभागृह बांधून द्या, एवढं म्हणजे खोटं नाही सांगत की इतकी कामं महाराष्ट्रात ह्या 5 वर्षात कुठं झाली नसतील एवढी कामं. तरी एक वर्ष, सव्वा वर्ष, 1.5 वर्ष करोनात गेलं. करोनात जर गेलं नसतं तर अजून त्याच्यामध्ये हा, एक वर्ष सत्तेत पण नव्हतो आणि एक वर्ष करोनात गेलं. हा,
तुमची उमेदवारी जाहीर करा.
त्याच्यामध्ये मला आपल्याला तुम्ही जे निवेदन दिलेलं मी ह्याच्या जातीनं लक्ष घालतो. मी स्वतः ऐका ना, मी पोलिसांना सगळ्यांना टाईट केलं, रश्मी शुक्ला वगैरे सगळ्यांना
काय झालं माहिती मुस्लिम समाज आहे ना, आश्वासित होईल की बाबा आपण काय करत नाही बोलतोय की बाबा दादा तुम्ही आमचे पालनहार आहात, तुम्हीच आमचे
अरे मी सांगितलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी आश्वासित करतो मी. अरे आहे बाबा, मी सांगत होतो सगळ्यांना.
हा तेच की फक्त एवढंच की तुम्ही आश्वासित करा की काय होणार नाही, आम्ही काळजी घेऊ. समाजात एक भावना आहे, त्या भावना.
दुसरी गोष्ट, काही वेगळ्या अफवा बिफवा उठल्या की लगेच त्याच्यावर विश्वास ठेवत नका जाऊ. आपण म्हणजे मी तरी ही निवडणुकीची यंत्रणा, मी महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी माझ्यावर आहे, त्याच्यामुळं मला तर राज्यात फिरावंच लागणार आहे, तो काही प्रश्न नाही आहे. आणि त्या संदर्भात हा.